नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
संग्रामपूर तालुक्यातील मध्य प्रदेशात लुटमार करणाऱ्या चार आरोपींना मध्य प्रदेशातील शहापूर पोलिसांनी केली अटक. सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्रातून मध्य प्रदेशात जाणाऱ्या करोली घाटात दोन जुलै रोजी अनुपमा संतोष गुदगिला वय चौपन्न राहणार वरवट बकाल ही महिला आपल्या फोर व्हीलर वेगनार गाडी नंबर एम एच अठ्ठावीस बी क्यू अडतीस चौदा या वाहनाने कृषी केंद्राच्या बियाणे साहित्याचं पार्सल घेऊन मध्य प्रदेशाच्या बडवाह येथून दोन जुलैच्या रात्री करोली घाटातून चालक गजानन वानरे यांच्यासोबत घरी येत असताना रात्री नऊ ते साडेनऊ वाजताच्या सुमारास त्यांच्या वाहनासमोर चार जण तोंडाला काळा रुमाल बांधून दुचाकी गाडी आडवी करून त्या महिलेला लुटण्याच्या उद्देशाने उभे होते. त्यांनी गाडी अडवून देशी कट्ट्याचा धाक दाखवून महिलेच्या गळ्यातील पंचेचाळीस ग्रॅम सोन्याची चेन किंमत पस्तीस हजार, मंगळसूत्र पस्तीस ग्रॅम किंमत अठ्ठ्याऐंशी हजार असा एकूण एक लाख चोवीस हजार रुपयाचा मुद्देमाल लुटून फरार झाले.
सांगा.
मी सौ अनुपमा संतोष गुडगिल्ला, राहणार वरवट बकाल. माझं कृषी केंद्र आहे वरवट बकालला, वरुण कृषी केंद्र नावाने. मी दरवेळेस माझं पार्सल आणायला बऱ्हाणपूरला जात असते. त्या दिवशी दोन जुलै दोन हजार चौ चोवीसला पण माझं पार्सल आणायला मी संध्याकाळी इथून पाच साडेपाचच्या दरम्यान निघाले आणि तिथे आठला पोचले मी आणि माझं पार्सल साडेआठ नऊपर्यंत मला माझ्या ताब्यात भेटलं आणि ते घेऊन मी परत येत होते. त्यावेळेस क जसोंदीच्या नंतर दोन तीन किलोमीटर नंतर एक बाईक माझ्या मागे मागे येत होती आणि करोली घाट स्टार्ट व्हाय व्हायचं त्या चढवरच बाईकवाल्यांनी मला थांबवलं. बाईकवाल्यांनी रुको रुको म्हटलं तर ड्रायव्हरनी गाडी थांबवली आणि बाईकवरचा मागचा माणूस उतरून त्यांनी डायरेक्ट देशी कट्टा त्याच्या गळ्याला लावला ड्रायव्हरच्या. गजानन वानेरे म्हणून ड्रायव्हर होता माझ्यासोबत. त्या कट्टा लावल्यानंतर त्यांनी माझी पर्स मागितली. सगळ्यात पहिले पर्स मागितली. त्याच्यानंतर पर्स मी दिली नाही. मी डायरेक्ट नाही म्हटलं त्यांना. तर म्हणे मला खायला पैसे द्या. तर मी त्याला विचारले की बा तुम्हाला पाचशे देऊ, हजार देऊ, किती पैसे पाहिजे? तर त्यांनी म्हटलं नाही, मेरे को पर्स चाहिए. म्हणजे नाही, पर्स तो देती नहीं हूँ मैं. त्यानंतर माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र आणि चेन त्यांच्या डोळ्या नजरेत आली. त्यांनी ती हिसकावून तोडली आणि नंतर परत माझी पर्स मागितली. तर मी दिली नाही माझी पर्स, दिली नाही. आणि ते नंतर दुसऱ्या बाईकवर जो बसलेला होता त्यांनी चल म्हटलं, हा पोऱ्या बसला आणि हे चालले गेले परत जसोंदीला.
जसोंदी रोडनी हे चालले गेले सगळे. गजानन वानेरेंनी मा, मा गाडी चालवली माझी आणि त्यांनी सरळ जळगाव जामोद पोलीस स्टेशनला मला आणलं आणि तिथे मी इंगळे म्हणून होते पोलीसवाले, त्यांना मी सविस्तर घटनाक्रम सांगितला पूर्ण. तर ते म्हणे हे आपल्या क्षेत्रात येत नाही ताई. ते माझ्यासोबत आले, त्यांनी मला भरपूर सहकार्य केलं. ते माझ्यासोबत आले आणि त्यांनी शहापूर पोलीस स्टेशनला ही घटना घडली होती त्या अंतर्गत, तर मला शहापूर पोलीस स्टेशनला नेऊन तिथे त्यांनी रिपोर्ट द्यायला लावली मला. तर
अ, त्यावेळेस तुमच्यासोबत अ, जळगावचे पोलीस पण आले होते का?
हो, माझ्यासोबत ते पण आले होते. त्यांनी थोडी रिस्क उचलली होती दादा, कारण की एक महिला मी एकटी होती, त्या घाटातून जायला मला परत भीती वाटत होती, म्हणून त्यांनी ते सहकार्य माणुसकी या नात्याने फार चांगलं केलं मला.
त्यानंतर पुढे काय घटना तिथं मग?
त्यानंतर शहापूर पोलीस स्टेशनला जाऊन मी माझी रिपोर्ट दिली. तिथले जे टी आय आहे अखिलेश मिश्रा म्हणून, त्यांनी सुद्धा मला फार चांगलं सहकार्य केलं. ते रात्री झोपेतून उठून आले, त्यांनी घटनाक्रम पर मला परत पूर्ण विचारला आणि त्याच वेळेस ते माझ्या ड्रायव्हरला घेऊन घटना जिथे घडलेली आहे त्या ठिकाणी ते गेले आणि तिथे चौकशी केली त्यांनी सगळी. तोपर्यंत मनोज मोरे म्हणून तिथले हे होते इच्छापूर पोलीस स्टेशनमध्ये, त्यांनी मला पूर्ण सविस्तर विचारलं आणि पवार म्हणून होते त्यांनी हा घटनाक्रम लिहून काढला, म्हणजे फरियाद माझी लिहून काढली पूर्ण. हे झालं तोपर्यंत पाच साडेपाच वाजले होते. तो तोपर्यंत मिश्राजी जे टी आय आहे ते पोलीस स्टेशनला आले, सगळी चौकशी परत केली माझी आणि त्याच्यानंतर सात साडेसातला मी तिथून रवाना होऊन मी वरवटला आले परत.
तर त्याच्यानंतर तुम्हाला अ, शहापूर पोलीस स्टेशनमधून फोन वगैरे आला होता किंवा ते भेटायला आले, काय घटना?
त्याच्यानंतर बुधवारचा दिवस तसाच गेला. गुरुवारी मोरे भाऊ आणि त्यांच्यासोबत मुंजालदा म्हणून होते, हे दोघं जण मला सकाळी फोन करून भेटायला आले. परत घटनाक्रम मला विचारला, सविस्तर त्यांना सांगितलं मी. संध्याकाळी पूर्ण टीम त्यांची, T I, assistant T I आणि बाकीचे सगळे, हे सगळेजण मला भेटायला आले. मा परत मला घटनाक्रम विचारला सगळं सविस्तर आणि त्यांनी मग वरवट बकालमध्ये पण थोडीफार चौकशी केली. काय केली हे मला माहीत नाही आहे.
गर्जना मराठी न्यूज करिता उदयभान दांडगे, संग्रामपूर, बुलढाणा.
त्यांनी तुम्हाला अ, माहिती कशा प्रकारे विचारली? काय काय तुम्हाला अ, म, म्हणजे तुम्हाला काय पुरावा काही मागितला त्यांनी की अ, मोबाईलचे डिटेल्स वगैरे?
मोबाईलचे डिटेल्स त्यांनी मला नाही मागितले होते तोपर्यंत, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मागितले होते दादा मला.
अच्छा, मागितले होते ना?
हा नाही, मीच दिले त्यांना.
हो का?
हां,
ठीक आहे, म्हणजे कॉल डिटेल्स दिले तुम्ही, त्याच्या माध्यमातून समजा आरोपी पर
कॉल डिटेल्स दिले. त्यांच्या माध्यमातून त्यांनी आरोपीपर्यंत, म्हणजे त्यांनी चौकशी फार सुंदर केली आणि सहकार्य पण फार चांगलं केलं आणि आरोपीला धर धरायला म्हणजे खरंच त्यांनी तीन दिवस तीन रात्र ते झोपले नाही माझ्यासाठी आणि त्यांनी आरोपीला पकडलं.
बरं. हा, जमा झाला आणि आरोपी पण ज.
स्टेशनला जमा आहे, जमा झालेला आहे. आरोपी पण तिथे जमा आहे. दादा, मला फक्त आज तुम्ही पत्रकार लोक माझी जी मुलाखत घेऊन राहिले, मला फक्त एक रिक्वेस्ट मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवायची आहे सगळ्या महिलांच्या प्रतिनिधी म्हणून, की लाडली बहिणा ही जे उपक्रम त्यांनी राबवलेला आहे एक जुलैपासून, फार चांगला उपक्रम आहे तो महिलांसाठी, खरंच आम्हाला अभिमानाची बाब आहे ती. पण एक सांगते की महिला आज सुरक्षित नाही आहे. ह्या सुरक्षेसाठी त्यांना काही ना काही करायलाच हवं. कारण की माझ्यासाठी, माझ्यासारखी प्रत्येक महिला ही स्वतःच्या घरचं काम सांभाळून बाहेरचे कामं करताय. कोणाला कोणची अडचण असते, कोणाला कोणची अडचण असते, कोणाला स्वतःचे कामं बाहेर जाऊन करावेच लागतात. तुम्ही जर म्हणसाल की रात्री बेरात्री फिरू नका, तर महिला जर ती एक घरची कर्ता पुरुष असेल तर तिला बाहेरचे कामं करावेच लागतात. त्यासाठी तिची सुरक्षा ही फार जास्त महत्त्वाची आहे. आणि जर महिला सुरक्षित नाही आहे तर कुठलीच दुनियाची ताकद सुरक्षित नाही. महिला ही जननी आहे, हे मी मुख्यमंत्र्यापर्यंत माझी रिक्वेस्ट पोहोचवू शकते तुमच्या माध्यमातून. आणि मला आशा आहे तुम्ही ही माझी रिक्वेस्ट पोहोचवणार, ही आशा आहे मला पूर्ण.
के अंतर्गत करौली घाट में एक महिला अनुपमा जो थी, अपना कृषि का पार्सल बीज से संबंधित लेकर देर रात्रि जा रही थी, तो करौली घाट पे दो मोटरसाइकिल सवारों द्वारा कट्टा अड़ा के उनके साथ में मंगलसूत्र और चेन छीन लिया था। उस घटना को दो तारीख को तीन सौ नौ चार भारतीय न्याय संहिता में हमारे द्वारा पंजीबद्ध किया था। थाना शाहपुर की पूरी टीम इसमें लगातार विवेचना में लगी हुई थी और थाना प्रभारी अखिलेश मिश्रा और उनकी पूरी टीम के द्वारा मूल आरोपी जो थे प्रशांत रावणकर, जो संग्रामपुर थाने का है, अमोल दत्ता और अविनाश, ये चारों लोगों को गिरफ्तार कर लिया है। ये चारों के द्वारा ये घटना घटित की और इसमें अभी तक हम मंगलसूत्र और पिस्टल जब्त कर चुके हैं। शेष चीज़ें भी पुलिस रिमांड में जब्त की कार्रवाई।